जिल्हा प्रशासनाने बुधवार दिनांक 12 मे ते 23 मे पर्यंत कडक निर्बंध जाहीर करताच सिन्नरकरांनी जणू काय आपल्याला जन्मठेपाची शिक्षा सुनावल्यागत आपल्याला काहीच मिळणार नाही हा विचार करत मंगळवार 11 मे रोजी जणू एक युद्धासाठीच घराबाहेर पडल्याचे चित्र बाजारपेठेत निर्माण केले. कुणालाच कोरोनाचा संसर्गाचा धाक नव्हता, ना व्यापाऱ्यांना ना नागरिकांना. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाच्या नियमांची पायमल्ली करत स्वतःच्या जीवाशी त्यांनी खेळ केल्याचे चित्र निर्माण केले. आडवा फाटा येथील भाजी बाजार असो की गणेश पेठ भाग, जिकडे नजर फिरवाल तिकडे नागरिकांनी मंगळवार रोजी गर्दी केलेली दिसून आली. ना सोशल डिस्टन्स ना कोरोना संसर्गाची भीती, सर्वजण जणू जीवावर उदार होऊन खरेदी करताना दिसत होते. काहींनी तर कोरोना आजारासाठी किराणा दुकानात रांगा लावलेल्या दिसत होत्या. त्यात दुचाकी चारचाकींमुळे सर्वच रस्त्यांवर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. हॉर्नच्या कर्कश आवाजामुळे तर अनेकांच्या कानठळ्या बसल्या. मात्र न भूतो न भविष्यतो अशी बाजारपेठेतील गर्दी सर्वांच्या चिंतेचे कारण वाटत होती. सर्वजण गर्दीवर केवळ चिंता व्यक्त करत होते. मात्र केवळ पैसा कमवून घेण्याच्या नादात सर्वांनी जीवाशी खेळही सुरू ठेवला होता. ही गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी मात्र कुठलेच प्रशासन रस्त्यावर उतरून कारवाई करताना दिसले नाही. सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेतील गर्दीचा असंख्य कापड दुकानदार, सौंदर्य प्रसाधने, किराणा आदी व्यावसायिकांनी कमाईसाठी योग्य वापर करून घेतला. आता खऱ्या अर्थाने येत्या आठवड्याभरात सिन्नरची रुग्णसंख्या वाढली तर नवल वाटायला नको. आणि नागरिकांना देखील आता लोकप्रतिनिधी व प्रशासन यांच्यावर दोष देण्याचा नैतिक अधिकार गमावला असेल, असेच या चित्रांकडून बघून म्हणावे वाटते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.